राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त नामदार संजय बनसोडे यांच्या संपर्क कार्यालयासमोर ध्वजारोहण पुरोगामी विचाराचा कृतीशील पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देशभरात ओळख आहे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा रौप्य महोत्सवी वर्ष असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांच्या मार्गदर्शनानुसार प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत नामदार संजय बनसोडे यांच्या संपर्क कार्यालयासमोर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ध्वजारोहण केले यावेळी प्रदेश सरचिटणीस समीर शेख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष बालाजी भोसले विधानसभा अध्यक्ष प्रवीण भोळे तालुका कार्याध्यक्ष वसंत पाटील शहराध्यक्ष सय्यद जानिमिया शहर कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे प्राध्यापक श्याम डावळे नवनाथ गायकवाड महिला जिल्हा कार्याध्यक्षा ॲडव्होकेट दिपाली आवटे अनिल मुदाळे नजीर हश्मी फैयाज शेख बाळासाहेब मरलापल्ले प्रभाकर पाटील सुनील केंद्रे हुस्नाबी शेख राजकुमार बिरादार मदन पाटील अरविंद गिलचे राजकुमार गंडारे सतीश कांबळे मुकेश भाईराव सिद्धार्थ सूर्यवंशी युवराज कांडगिरे आदी उपस्थित होते आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दहा जून हा पंचवीसवा महोत्सव वर्धापन दिन म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री मंत्री तुमच्या आमचे सर्वांचे लाडके नेते मान्य नामदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या कार्यालयाच्या समोर या ठिकाणी आज पक्षाच्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता त्यावेळी या ठिकाणी पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी शहराध्यक्ष कार्याध्यक्ष सर्व प्रमुख नेते सरपंच उपसरपंच चेअरमन प्रमुख पक्षाचे पदाधिकारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी आज ध्वजारोहणाचा कार्यक्रम उपस्थित या सर्वांच्या उपस्थितीमध्ये व आनंदाने व पुढील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल मान्य नामदार संजयजी बनसोडेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जोमाने व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा हा विधानसभेवर फडकवण्याच्या दृष्टीने या ठिकाणी सर्वांच्या सहकार्यानं व मेहनतीनं या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला मी सर्व पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते व नेते यांना आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो व सर्वांच्या प्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पंचवीसव्या वर्धापन निमित्त मा सन्मान्य राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजयजी मनसोडे साहेब यांच्या कार्यालयासमोर आमचं का पार्टीचं झेंडा फळकून ध्वजारोहण करण्यात येत आला तरी इथं सर्व राष्ट्रवादी हो काँग्रेसचे तालुक्याचे सर्व पदाधिकारी शहराचे सर्व पदाधिकारी आणि विविध सेलचे पदाधिकारी सन्मान्य सरपंच कार्य उदगीर शहरातून जे काय नगरसेवक माजी आजी नगरसेवक हो जे साय सगळं क पक्षाचे पदाधिकारी इथं मोठ्या संख्येनं उपस्थित होते आज इथं दहा वाजून दहा मिनटामध्ये झंड्या चढवण्यात आला आहे